आणि 23व्या वर्षी रिटायर करन. लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान भेटला आपल्याला, ह्या दाढीवाला फकीर. हा, तू फकीर आहे साल्या, आम्हालाही कर, आमच्या गळ्यात एक झोला टाक. तो फकीर होता, त्याला पुन्हा फकीर करायचा आहे. 4 तारखेनंतर तो झोला घेऊनच दिसला पाहिजे. आणि त्याले आपण केदारनाथले पाठवू ध्यान करासाठी, कारण तो गेला होता मागं चष्मा लावून कॅमेरामॅन घेऊन ध्यान करत होता 2019ले. म्हणून ठीक आहे, हे जे म्हणते मैं झोला लेके चल दियो, जा तू, काही गरज नाही आता आम्हाला. आमची चुकी झाली का आम्ही तुले मतदान केलं होतं, याच्यानंतर आम्ही तुले मतदान करणार नाही. ठीक आहे, हे जे पार्सल आणून ठेवलं आहे त्यानं उत्तर नगरचं दक्षिण नगरात, हे विखे पाटलाचं चिरंजीव, हे उत्तर नगरचं दक्षिण नगरले आणलेलं पार्सल आहे, कॅलेंडर. हे तुम्ही या निवडणुकीत वापस पाठवा, कारण 2026 ले मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. आणि त्या पुनर्रचनेत त्याला माहीत आहे का तिथं आता SC राखीव जागा आहे, तिथं ओपनची होईन, म्हणून तो डेव्हलपमेंट तिकडं करन, कारण त्याच्यानंतरच्या वर्षात तिथं उभं राहता येईन त्याले. समजलं का? तो इथचा फंड तिथं घेऊन जाईन, तिथं डेव्हलप करन, कारण 29ले मतदारसंघाच्या बॉर्डर बदलणार आहे आणि हे जे राखीव फाकीव आहे हे बदलणार आहे. समजलं का मी का म्हणून राहिलो? याच्यावर अजिबात भरोसा ठेवायचा नाही, कारण ते पाहिले ना तुम्ही त्याचे आता मागचे वर्ष, नाही का? मग आता मी विदर्भातून आलो. ह्या विदर्भात 11 जागाचं इलेक्शन झालं, 11 जागाचं. इथं नितीन गडकरीची सीट डामाडोल आहे, 50,000 येऊ शकते, नाही तर पडू शकते. मी तर तुम्हाला सांगून राहिलो, 8 जागा येईन विदर्भातल्या 11 पैकी, याच्यापेक्षा जास्तही येऊ शकते, अशी वाईट परिस्थिती आहे. मीडियावाले मला सांगून राहिले का एवढी वाईट परिस्थिती आहे. विदर्भात बदल होते तर इथं पश्चिम महाराष्ट्र आणि, ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुद्धा बदल झाला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतानं निलेश दादा लंके यांच्या, ठीक आहे, तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना विजयी करा. म्हणून माझं सांगणं एवढंच राहील का या देशात अग्निवीर नावाची योजना आणली या पंतप्रधानानं. तुमचं पोरगं मिलिटरीत लागलं, शहीद झालं तर तिरंग्यात लिपटून येत होतं, त्याले मानवंदना देण्यात येत होती, त्याले पेन्शन होतं, त्याले त्याच्यानंतर कॅन्टीनची सुविधा होती. ह्या चोट्ट्यानं सगळंच बंद केलं. आणि तुमचं पोरगं 4 वर्षात शेतकरी, कष्टकरी, रिक्षावाल्याचं पोरगं मिलिटरीची तयारी करते रे, गोरगरिबाचे पोरं करते. आता माया क्लासले आहे म्हणून मला माहीत आहे. आणि हे पोरं सकाळी 4 वाजता रस्त्यानं धावत राहते, दिवसभर लायब्ररीत अभ्यास करते. आता तुमचं पोरगं 19व्या वर्षी लागन आणि 23व्या वर्षी रिटायर करन. लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान भेटला आपल्याला, ह्या दाढीवाला फकीर. हा, तू फकीर आहे साल्या, आम्हालाही कर, आमच्या गळ्यात एक झोला टाक. तो फकीर होता, त्याला पुन्हा फकीर करायचा आहे.
4 तारखेनंतर तो झोला घेऊनच दिसला पाहिजे. आणि त्याले आपण केदारनाथले पाठवू ध्यान करासाठी, कारण तो गेला होता मागं चष्मा लावून कॅमेरामॅन घेऊन ध्यान करत होता 2019ले. म्हणून ठीक आहे, हे जे म्हणते मैं झोला लेके चल दियो, जा तू, काही गरज नाही आता आम्हाला. आमची चुकी झाली का आम्ही तुले मतदान केलं होतं, याच्यानंतर आम्ही तुले मतदान करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत ठीक आहे निलेश दादा यांना भरपूर मतांना निवडून द्यायचा आहे. करान का मतदान? हात वर तर करा दोन्ही. हात, शाबाश, अरे वा.